नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कशा आहात? आम्ही बघा लादी वगैरे पुसून साफसफाई करून मुलगी माझी मोठी रांगोळी काढते. मी लादी वगैरे पुसून देवपूजाची तयारी करतोय लक्ष्मीपूजनची. और यूट्यूब फॅमिली, हे बघा आमच्याकडे झालेली आहे आमची लक्ष्मीपूजन. कसे आहे कमेंटमध्ये सांगा. तर ही आमची अशी पूजा झालेली आहे. सर्वांचे स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये, यूट्यूब मिनी ब्लॉगमध्ये. कशा आहात आपण? मस्त ना? दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रसाद घ्या. आम्ही रांगोळी वगैरे काढली मस्त लक्ष्मीपूजनसाठी. आणि बघा कसा पाऊस आला, लक्ष्मीपूजनला पाऊस. हा आमचा कंदील कसा आहे. हे आम्ही लाईट लावलेले आहे, इकडे लावलेले आहे, ते चालूच केले नाही, विसरलो आम्ही. <laughs> तर हा असा पाऊस यायला लागलाय आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का पाऊस लक्ष्मीपूजन दिवशी? कमेंटमध्ये सांगा. पूजा आमची झाल्यानंतर आम्ही नैवेद्य वगैरे दाखवला. हे मिठाईचा नैवेद्य दाखवला, पंचामृत आणि हे दिवाळीचे फराळ, चकली, शंकरपाळी, सॉरी करंजी, लाडू, चिवडा, रव्याचे लाडू, हे एवढे पदार्थ आम्ही बनवलेले. बघा नंतर बना नंतर अनेक नैवेद्य आहे एक अजून, खीर, दह्याची कढी आणि पुलाव. हे आजचं स्पेशल जेवण महालक्ष्मी मातेला. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे आत्ता ना पाऊस झाला, सात वाजल्यापासून पाऊस चालू आहे. पावसामुळे काय झालं, बाहेर रांगोळी वगैरे काढलेली होती ना अंगात, ते लावल्या पण त्या आम्ही, पण पावसामुळे गेले पण ते. तर अशी आमची पूजा आहे. या जेवाय सर्वांनी. हे बघा दही कढी, खीर, पुलाव या बाजूला, आणि या बाजूला आहे दिवाळीचा फराळ. तर कसा वाटला कमेंटमध्ये.
पूजा केली, परत ह्याची पूजा केली,
ह्याची कशी?
शेगडी दे अग्नी, अग्नीची पूजा केली. वरती सगळी पूजा झाली, रांगोळी काढलेली. पावसामुळे काय झाले बघा आता रांगोळी आमची. या बघा, हे बघा.
जे.
आज आमच्याकडे महालक्ष्मी पूजन होते. लक्ष्मी पूजनचे हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा दिवाळीच्या. महालक्ष्मी तुमच्या घरी भरभराटी देवो.
तसंच.
ह्याच्या खाली काय ठेवलं पण नाही.